निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
खाऊचे आमिष दाखवून पाच वर्षीय मुलावर अनैसर्गिक कृत्य केल्याप्रकरणी एकास खेड पोलिसांनी अटक केली आहे. विजय बाळू तातोड उर्फ गोल्या असे आरोपीचे नाव आहे. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राजगुरुनगर शहरातील माळीमळा येथील घुमटकर यांचे चाळीजवळ दुपारी घरासमोर फिर्यादी यांचा मुलगा खेळत असताना तुला खाऊ देतो असे सांगून आरोपीने मुलावर जबरदस्ती अनैसर्गिक कृत्य केले. या प्रकरणी आरोपीवर बाल लैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा कलम चार सहा आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल राजे करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.